नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरपरे. आपण पाहतात Bahujan Hitay Live channel. आपण पाहतात की बारामती लोकसभा निवडणूक याची पूर्ण संपूर्ण तयारी आज पूर्ण झालेली आहे आणि संपूर्ण कर्मचारी, निवडणूक अधिकारी आपल्या आपल्या केंद्रावर आज सर्व तालुक्यामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे आणि मतदार केंद्र ज्या शाळा आहेत, ज्या ठिकाणी केंद्र आहे ते पूर्ण सज्ज झालेले आहेत आणि कर्मचारीसुद्धा त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण साहित्यासह आज दाखल झालेले आहेत. आपण पाहतात की साहित्य आणि त्याचं जे वाटप आहे त्याचा तक्ता आपण पुणे लोकसभेच्या माध्यमातून आपण पाहतात की प्रशासनाने हे तक्ता लावलेला आहे. आपल्या आपल्या सोयीनुसार आपली जिथं निवड झालेली आहे त्या ठिकाणी आपण पाहतात की हे कर्मचारी तयारीसह जाताना आपल्याला दिसत आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी जी सुविधा आवश्यक आहे ती जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आणि निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून ही बारामतीकर यांच्यापर्यंत उद्या होणाऱ्या या सात तारखेच्या निवडणुकीसाठी खाना झालेले आपल्याला हे पाहायला मिळत आहेत. व्यवस्थितरित्या दुर्गम असा भाग आहे, अशा ठिकाणीसुद्धा जाण्याची पूर्ण तयारी आज पी एम पीलचा संपूर्ण बस, काही एस ट्या अशा पद्धतीची सर्व सोय आपल्याला पाहायला मिळत आहेत, निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आणि त्याच माध्यमातून आज जो मतदारांचा लोकशाहीच्या माध्यमातून जो हक्क आहे तो घटनेनुसार दिलेला आहे, तो उद्या बजावणार. आज सकाळी सकाळपासून तर सायंकाळपर्यंत मतदान होणार आहे आणि त्यामध्ये अनेक असे उमेदवार, दिग्गज असे उमेदवार, मला सांगायची काही आवश्यकता वाटत नाही, परंतु बारामतीमध्ये अतिशय चुरशीची अशी लढाई आपल्याला ही पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी अतिशय दिग्गज असे नेते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना देशाचे मोठमोठे पंतप्रधानापासून, संरक्षण मंत्र्यापासून आज या प्रचारसभेच्या माध्यमातून बारामतीमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि त्याचाच हा भाग कर्मचारी जीवाचं रान करून आपल्या आपल्या या केंद्रामध्ये दाखल होण्यासाठी आपल्या कर्मचाऱ्यांसह आपल्या सर्व साहित्यासह त्या ठिकाणी जाताना आपल्याला ही ही लगबग जी आहे ही पाहायला मिळत आहेत. वेळेच्या आतमध्ये संपूर्ण मशिनरी, संपूर्ण साहित्य आणि त्या ठिकाणी लागणारा जो स्टाफ आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण म्हणतात बारामती तालुक्यामधून इंदापूर, वेल्हा, पुरंदर त्या संपूर्ण भागामध्ये आणि त्या भागातले संपूर्ण जे खेडेपाड्यातले गाव आहेत, जे शहराला लागून आहेत, त्या संपूर्ण भागामध्ये आज आपलं महत्त्वाचं जे मतदान आहे ते बजावण्यासाठी सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्याच अनुषंगाने आम्हाला आनंद होत आहे Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून की ही संपूर्ण जी तयारी आहे, हे कक्ष पाहतात आपण पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून आखलेला आहे, तयार केलेला आहे. त्याची सुविधा म्हणा किंवा संपूर्ण तयारी म्हणा आणि आपल्याला ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्याची लगबग म्हणा म्हणूया आपण इथं पाहायला मिळालेले आहे. निश्चितपणे आपल्याला उद्या होणाऱ्या सात तारखेच्या या मतदानासाठी ही तयारी प्रशासनाने जी केलेली आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि अनेक अशा शाळेमध्ये संपूर्ण असे चांगल्या पद्धतीने मतदारांची welcome म्हणून, स्वागत म्हणून अशा कमानी उभारलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय की संपूर्ण कर्मचारी आज मोठ्या प्रमाणामध्ये जे मतदान लोकांना, सर्वसामान्य लोकांना करता आलं पाहिजे, मग ते दिव्यांग असो, सर्व थरातले बुजुर्ग असो, वयोवृद्ध असो, त्यांना व्यवस्थितरित्या हे मतदान करता आलं पाहिजे म्हणून आपण आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये आपण पाहिलेलं आहे. आपल्याला काय वाटते ते लाईक, कमेंट शेअर करायचं आहे. बहुजनाच्या हक्काच्या चॅनल आपल्याला सबस्क्राईब करून आपल्याला जास्तीत जास्त लोकांमध्ये घेऊन जाऊन आपल्याला हे प्रोत्साहन द्यायचं आहे. पाहत राहा Bahujan Hitay Live channel.